जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही सामाजिक शास्त्र घटक आहे, तर सामाजिक शास्त्र जो आहे तर तो पेपर बघा तुम्ही 2 देणार असाल तर तुम्हाला पेपर 2मध्ये ज्या उमेदवारांचं, ज्या विद्यार्थ्यांचं सामाजिक शास्त्र विषय घेऊन सध्या बघा पेपर 2 देणार असाल CTET परीक्षा, तर त्यांना बघा 60 मार्कासाठी इथे हे प्रश्न सध्या विचारले जातात SST घटक. तर ह्याच्यामध्ये जे काही सामाजिक शास्त्रामध्ये महत्त्वाचा CTET परीक्षेमध्ये प्राचीन इतिहासावरती सध्या बघा प्रश्न विचारले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्राचीन इतिहासावरील जवळपास 50+ वन लाईनर प्रश्न सध्या बघा बघणार आहोत, जेणेकरून तुम्हाला हे व्हिडिओच्या माध्यमातून 4 ते 5 मार्काचा फायदा नक्की होईल. तर आवर्जून शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. वन लाईनर असल्यामुळे बघा ह्याच्यामुळे तुम्हाला जे काही प्रश्न असेल तर ते तुम्हाला लवकरात लवकर बघा समजतील आणि ते तुम्ही व्यवस्थित त्याच्या जर प्रश्न आले ह्याच्यावर आधारित तर तुम्ही परीक्षेमध्ये टॅकल हे करू शकता. तर चला तर सुरुवात करूया. तर स्क्रीनवर बघा पहिला प्रश्न आला आहे, सिंधू सभ्यता की खोज कब हुई थी? आता इथं सिंधू सभ्यता, सभ्यता म्हणजेच काय तर संस्कृती. सिंधू संस्कृतीची ह्या ठिकाणी जो काही शोध असेल तर तो सध्या बघा कधी झाला होता, तर 1921 हे जे काही वर्ष आहे तर ह्याच्यामध्ये सध्या बघा झाला होता. तर हे जे संस्कृतीवरती सध्या बघा वेगवेगळ्या सिंधू संस्कृती असेल, हडप्पा संस्कृती असेल तर ह्याच्यावरती 100% प्रश्न बघा विचारला जातो, तर हे लक्षात असू द्या. पुढचा प्रश्न आहे, हडप्पा सभ्यता का प्रमुख नगर कोणसा था? आता इथं हडप्पा सभ्यता, सभ्यता म्हणजेच काय तर संस्कृती. हडप्पा संस्कृती जी होती तर त्या संदर्भात बघा प्रश्न आहे. तर ह्याच्यामध्ये त्या हडप्पा सभ्यतामध्ये प्रमुख जे नगर होतं तर ते कोणतं होतं, मोहेंजोदडो. तर हे लक्षात असू द्या, मोहेंजोदडो संदर्भात तुम्हाला प्रश्न इथं 100% बघा विचारला जातो. पुढचा प्रश्न आहे, सिंधू घाटी सभ्यता का दुसरा नाम क्या है? बरोबर, सिंधू घाटी सभ्यता आहे तर त्यालाच आपण हडप्पा सभ्यता, हडप्पा संस्कृती इथं म्हणत असतो. तर हे जे समानार्थी नाव असेल तर ते तुम्ही लक्षात असू द्या. तुम्हाला जोड्या लावामध्ये ह्या ठिकाणी बघा असे जे प्रश्न आहे तर ते विचारले जातात, तर ते तुम्ही लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, सिंधू घाटी सभ्यता के लोग किस धातु को नहीं जानते थे? आता इथं बघा सिंधू घाटी सभ्यताचे जे काही लोक होते तर त्या कालखंडामध्ये वेगवेगळे जे काही धातू होते तर ते धातू सध्या बघा त्याचा वापर करत होते, परंतु एक जो धातू होता तर त्याला सध्या बघा ते ओळखत नव्हते. म्हणजे कोणता होता तर ह्या ठिकाणी बघा लोहा, लोहा जो धातू होता तर तो लोहा धातूला सिंधू घाटी सभ्यता के लोक सध्या ओळखत नव्हते, तर हे लक्षात असू द्या. पुढचा आहे प्रश्न क्रमांक 5, ऋग्वेद की रचना किस भाषा में हुई थी? जे काही ऋग्वेद आहे बरोबर, तर त्याची रचना कोणत्या भाषेत झाली होती तर ह्या ठिकाणी संस्कृत भाषेमध्ये. आता जे काही वेद आहे संपूर्ण वेद तर ते पाठ असू द्या बरोबर, ऋग्वेद असेल, जे काही आपले 4 वेद आहे तर ते सध्या पाठ असू द्या, त्याच्यावरती प्रश्न सध्या विचारला जातो. पुढचा आहे, वैदिक काल में समाज की इकाई क्या थी? वैदिक काल में समाज की इकाई क्या थी? तर या ठिकाणी बघा कुल, कुल म्हणजे काय परिवार, तर हे समाजाचं या ठिकाणी एक प्रकारे इकाई आपण म्हणू शकतो. पुढचा प्रश्न आहे, महाजनपद काल में कितने महाजनपद थे? आता हा IMP प्रश्न आहे. जे महाजनपद असेल त्यानंतर बघा नवरत्न असेल तर ते नवरत्न देखील पाठ करा, म्हणजे ह्याच्यावरती प्रश्न तुम्हाला विचारला जातो. आता इथं महाजनपद काल में कितने महाजनपद थे, तर एकूण बघा 16 महाजनपद सध्या होते, तर हे लक्षात असू द्या.
पुढचा प्रश्न आहे, बौद्ध धर्म के संस्थापक कोण थे? बरोबर, तर हे आपल्या सर्वांना माहिती आहे, गौतम बुद्ध जे होते तर हे बौद्ध धर्माचे संस्थापक होते. पुढचा प्रश्न आहे, जैन धर्म के 24वें तीर्थकार कोण थे? IMP प्रश्न आहे, हा प्रश्न वारंवार विचारला गेलेला आहे. तर बघा जैन धर्माचे जे काही 24वे तीर्थकार कोण होते, तर महावीर स्वामी हे जे आहे तर हे सध्या बघा 24वे तीर्थकार होते. तर IMP प्रश्न होता, ह्याला तुम्ही डबल स्टार करू शकतात, बरोबर. पुढचा प्रश्न आहे, त्रिरत्न किस धर्म से संबंधित है? त्रिरत्न किस धर्म से संबंधित है? तर जैन धर्म आहे, बरोबर, जैन धर्माशी संबंधित त्रिरत्न सध्या आहे. प्रश्न क्रमांक 11वा, अशोक ने किस धर्म को अपनाया था? जो काही सम्राट अशोक आहे तर त्यांनी बौद्ध धर्म सध्या बघा स्वीकृत त्यांनी केला होता. प्रश्न क्रमांक 12, बुद्ध ने अपना पहला उपदेश कहाँ दिया था? बौद्ध संदर्भात आहे, पहिला उपदेश सारनाथ येथे दिलं होतं, बरोबर, तर हे लक्षात असू द्या. पुढचा प्रश्न आहे, अशोक ने शिलालेख किस लिपी में लिखा था? अशोक संदर्भात बघा सम्राट अशोकाने वेगवेगळे जे काही शिलालेख असेल तर ते होते, तर त्याच्यामध्ये जे पण ह्या ठिकाणी बघा लिखाण केलं होतं वेगवेगळे संदेश, तर ते लिखाण म्हणजे ह्या ठिकाणी ब्राह्मी जी काही लिपी आहे तर त्याच्यामध्ये सध्या केलं होतं, तर हे लक्षात असू द्या. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 14, सिकंदर ने भारत पर आक्रमण कब किया था? सिकंदर जो होता तर त्याने भारतावरती आक्रमण कधी केलं होतं? तर बघा 326 ईसा पूर्व हा जो काही कालखंड आहे तर ह्या वेळेला सिकंदरने भारतावर आक्रमण केलं होतं. पुढचा प्रश्न आहे, मौर्य समाज की स्थापना किसने की थी? आता इथे जे काही मौर्य समाज असेल तर त्यांची स्थापना आता बघा इथं चंद्रगुप्त मौर्य जे आहे तर त्यांनी केली होती, हे लक्षात असू द्या. पुढचा प्रश्न आहे, कौटिल्य का प्रसिद्ध ग्रंथ कोणसा था? हा देखील IMP प्रश्न आहे, मागे विचारण्यात आलेला आहे. कौटिल्यचा प्रसिद्ध ग्रंथ म्हणजेच काय, तर अर्थशास्त्र हा प्रसिद्ध ग्रंथ होता. प्रश्न क्रमांक 17, मौर्य काल में कर प्रणाली का प्रमुख भाग क्या था? जी काही कर प्रणाली होती, बरोबर, महसूल वगैरे गोळा करायची, तर प्रमुख भाग काय होतं, तर भूमिकर, बरोबर, म्हणजे जो काही शेतसारा असेल किंवा भूमिकर असेल तर तो महत्त्वाचा मौर्य कालमध्ये होता. पुढचा आहे, चाणक्य को किस नाम से जाना जाता है? चाणक्य जे आहे तर त्यांना कोणत्या नावाने सध्या बघा ओळखलं जातं, तर विष्णुगुप्त या कौटिल्य. हे IMP प्रश्न आहे, हे तुम्हाला समानार्थी जे काही शब्द देऊन तिथे प्रश्न तुम्हाला जोड्या लावामध्ये सध्या बघा विचारला जातो. तर हे नावं जे आहे चाणक्य जे असेल, चाणक्यला अजून कोणत्या नावाने ओळखलं जातं, विष्णुगुप्त आणि कौटिल्य, हे दोन नाव देखील तुम्ही लक्षात असू द्या, म्हणजे तुम्हाला तिथं कन्फ्यूज होणार नाही. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 19, बघा चंद्रगुप्त मौर्य ने किस युनानी शासक से संधी की, बरोबर, म्हणजे संधी तह जो असेल तर तो कोणत्या युनानी शासक जो होता तर त्याच्याबरोबर तह केला होता, तर सेल्युकस निकेटर जो होता तर त्यांनी चंद्रगुप्त मौर्यने सध्या बघा तिथं संधी केली होती. पुढचं आहे, अशोकने राज्य के किस स्थान पर 14 शिलालेख मिले है? म्हणजे सम्राट अशोकाचे कोणत्या राज्यामध्ये या ठिकाणी त्यांचे जे काही 14 शिलालेख आहे तर ते 14 शिलालेख सध्या बघा एकाच राज्यामध्ये होते. तर इथं बघा धारिया लाट जे आहे ठिकाण तर त्या ठिकाणी आपल्याला म्हणता येईल. पुढचं आहे, बौद्ध धर्म की महायान शाखा का मुख्य ग्रंथ कौन सा है? बौद्ध धर्म की महायान शाखे का मुख्य ग्रंथ असेल तर तो कोणता आहे? तर या ठिकाणी बघा प्रज्ञा पारमिता सूत्र हा मुख्य सध्या बघा ग्रंथ सध्या आहे महायान शाखेचा. प्रश्न क्रमांक 22, बौद्ध संघ में प्रवेश के लिए न्यूनतम आयु क्या थी? तर 15 वर्षाचा जवळपास जो काही असायचा, तर एवढी जी आयु असेल तेव्हाच इथं बौद्ध संघमध्ये जो काही प्रवेश असेल तर तो सध्या बघा मिळत होता. प्रश्न क्रमांक 23, जैन धर्म में मोक्ष प्राप्ति का मार्ग क्या है? बरोबर, जैन धर्मामध्ये जे काही त्रिरत्न सध्या बघा सांगण्यात आले आहे, मग त्याच्यामध्ये सम्यक ज्ञान असेल, सम्यक दर्शन असेल आणि सम्यक आचरण असेल. तर हे सध्या तीन रत्न जे काही त्रिरत्न सध्या जैन धर्मामध्ये मोक्ष प्राप्तीसाठी सांगण्यात आलेले आहे, तर हे लक्षात असू द्या, तुम्हाला हे विचारलं जातं. पुढचा प्रश्न आहे, कुषाण वंश का सबसे प्रसिद्ध राजा कौन था? तर ह्याच्यामध्ये बघा कुषाण वंशचा कनिष्क जो आहे राजा, तर तो कुषाण वंशाचा प्रसिद्ध राजा होता. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे जे काही वंश असेल तर ते वंश दिलेले असतात, एका साईडला राजांची नावे असतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला जे काही जोड्या लावा संदर्भात प्रश्न सध्या विचारला जातो. तर हे जे नावं असेल तर तुम्हाला एक नाव जरी माहिती राहिलं तरी तुम्ही प्रश्न जो आहे तर तो एलिमिनेशन मेथडने तिथं सध्या बघा सॉल्व्ह करू शकतात. म्हणून हे जे प्रमुख प्रमुख असेल तर ते पाठ असू द्या. कुषाण वंशाचा प्रसिद्ध राजा कनिष्क होता. पुढचा प्रश्न आहे, कनिष्क ने चौथी बौद्ध परिषद कहाँ आयोजित की थी? कनिष्क जो काही राजा होता त्यांनी चौथी बौद्ध परिषद बघा कुठं केली होती? तर काश्मीरमध्ये, बरोबर, काश्मीरमध्ये सध्या त्यांनी केली होती. पुढचा प्रश्न आहे, संगम साहित्य किस क्षेत्र से संबंधित है? संगम जे काही साहित्य असेल तर ते तामिळनाडू क्षेत्राशी संबंधित आहे. पुढचा आहे 27 नंबरचा प्रश्न, गुप्त साम्राज्य का संस्थापक कोण था? तर श्री गुप्त जे आहे तर ते सध्या गुप्त साम्राज्याचे संस्थापक होते, बरोबर. मौर्याचं आपण बघितलं, मौर्य साम्राज्याचे चंद्रगुप्त मौर्य, तर हे तुम्ही लक्षात असू द्या, याचा एक गुप्त साम्राज्याचं श्रीगुप्त. पुढचा आहे, गुप्तकाल को किस नाम से जाना जाता है? गुप्त कालखंड जो आहे तर तो भारतीय इतिहास का स्वर्ण युग, IMP प्रश्न आहे, मागे विचारण्यात आलेला प्रश्न आहे, हा पाठच असू द्या, डबल स्टार करू शकतात. तर बघा गुप्त कालखंडाला कोणत्या नावाने किंवा कशासाठी प्रसिद्ध आहे? तर भारतीय इतिहासातील सुवर्ण युग म्हणून सध्या बघा गुप्त कालखंडाला इथं ओळखलं जातं. तर ह्याच्यावरती मागे देखील प्रश्न विचारण्यात आला आहे, तर ते तुम्ही पाठ असू द्या. पुढचा प्रश्न आहे 29 नंबर, अजंता की गुफाओं का निर्माण किस काल में हुआ था? बरोबर, म्हणजे जे काय अजंठा गुफा असेल तर त्या संदर्भात आहे, गुप्त कालमध्ये सध्या बघा त्यांचा निर्माण झाला होता. पुढचा प्रश्न आहे, अलाहाबाद स्तंभलेख किस उपलब्धियों का वर्णन है? बरोबर, म्हणजे जो काही अलाहाबादचा स्तंभलेख आहे तर तो या ठिकाणी किसकी उपलब्धियों का वर्णन है, तर ते समुद्रगुप्तचे जे काही त्याच्यामध्ये या ठिकाणी अलाहाबाद स्तंभलेखमध्ये विवरण सध्या केले गेलेलं आहे.
31 नंबरचा प्रश्न आहे, कौन सा गुप्त शासक वैष्णव धर्म का अनुयायी था? बरोबर, तर इथं गुप्त शासक विचारण्यात आलाय वैष्णव धर्म संदर्भात, तर चंद्रगुप्त द्वितीय होता. त्यालाच आपण बघा विक्रमादित्य हे नाव त्याचं होतं चंद्रगुप्त द्वितीयचं, तर हे लक्षात असू द्या. तर तो वैष्णव धर्माचा अनुयायी होता, हे देखील लक्षात असू द्या. पुढचा प्रश्न आहे 32 नंबर, श्री हर्षवर्धन का प्रसिद्ध ग्रंथ कौन सा था? तर नागानंद जो आहे तर तो हर्षवर्धनचा प्रसिद्ध ग्रंथ सध्या होता. तर ह्या ग्रंथावरती प्रश्न तुम्हाला विचारले जातात, तर हे पाठ असू द्या. बघा, हर्षवर्धन की राजधानी कहाँ थी? हर्षवर्धनची राजधानी कुठं होती? तर कनौज, कनौज जे आहे तर त्या ठिकाणी सध्या होती. प्रश्न 34 आहे, शून्यवाद का प्रतिपादन किसने किया था? तर नागार्जुनने शून्यवादचा जे काही प्रतिपादन असेल तर त्याने केलेलं होतं. 35 नंबरचा प्रश्न आहे, संगमकाल का प्रमुख व्यवसाय क्या था? संगमकालचा प्रमुख व्यवसाय कृषी आणि व्यापार हा होता. पुढचा प्रश्न आहे, मौर्य काल में सबसे बडा राजमार्ग कौन सा था? मौर्य काल जो आहे तर त्याचा उत्तरापथ जो आहे तर तो सध्या बघा सर्वात मोठा राजमार्ग होता. 37 नंबर प्रश्न आहे, नालंदा विद्यालय का निर्माण किसने करवाया था? तर कुमारगुप्त जे आहे तर त्यांनी नालंदा विद्यालयाचा या ठिकाणी बघा जो काही निर्माण असेल, स्थापना असेल तर ती त्यांनी केलेली होती. 38 नंबर आहे, गुप्त काल का प्रसिद्ध गणितज्ञ कोण था? तर आर्यभट्ट. तर आर्यभट्टा संदर्भात बघा प्रश्न तुम्हाला विचारला जातो, IMP प्रश्न करा ह्याला. तर ह्याच्यामध्ये जो काही गुप्त कालखंड असेल तर तो महत्त्वाचा आहे. त्याच्यामध्ये आर्यभट्ट जे होते तर त्या कालखंडामध्ये प्रसिद्ध बघा गणितज्ञ होते, तर हे लक्षात असू द्या. असे जे प्रश्न आहे तर तुम्हाला जोड्या लावामध्ये विचारले जातात, म्हणून हे एक जरी तुम्हाला इथं बघा माहिती राहिलं तर तुम्ही तिथं उत्तर आहे एलिमिनेशन मेथडने, पर्याय एलिमिनेशन मेथडने तुम्ही ते सॉल्व्ह करू शकतात. पुढचा प्रश्न आहे, अर्थशास्त्र किस विषय से संबंधित है? अर्थशास्त्र किस विषय से संबंधित है? तर राजनीती आणि अर्थव्यवस्था ह्या दोघा विषयांशी संबंधित अर्थशास्त्र जो विषय आहे तर तो असतो. पुढचा 40 नंबरचा प्रश्न आहे, कौन सा ग्रंथ चंद्रगुप्त मौर्य के दरबार का वर्णन करता है? तर इंडिका जो काही ग्रंथ आहे म्हणजे काय मेगस्थनीज द्वारा ह्या ठिकाणी निर्मित आहे. तर हा प्रश्न मागे देखील विचारण्यात आलेला आहे, हा लक्षात असू द्या. इंडिका तर हा चंद्रगुप्त मौर्यचे दरबारचं वर्णन त्या ठिकाणी बघा ह्या ग्रंथामध्ये केलेलं आहे. पुढचा आहे, सप्तांग सिद्धांत किस प्रतिपादन ह्या ठिकाणी बघा केलं होतं, बरोबर, कौटिल्यचा आहे सप्तांग सिद्धांत, हे लक्षात असू द्या. पुढचा आहे प्रश्न 42 नंबरचा, रामायण और महाभारत किस काल में लिखे गए थे? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर वैदिक कालखंड जो आहे, वैदिक कालखंड तर ह्याच्यामध्ये सध्या बघा रामायण आणि महाभारत हे दोन मोठे महाकाव्य सध्या बघा लिहिले गेले होते. पुढचा आहे, हडप्पा सभ्यता में किस अनाज की खेती के प्रमाण मिले है? बरोबर, हडप्पा संस्कृती होती तर त्या हडप्पा संस्कृतीमध्ये बघा शेती केली जायची आणि त्याच्यामध्ये कोणत्या प्रकारची ह्या ठिकाणी अनाज खेती के प्रमाण त्या ठिकाणी मिळालं आहे, तर गेहू और जो हे जे दोन सध्या बघा धान्य आहे तर त्या कालखंडामध्ये सध्या बघा त्याचे जे काही अवशेष असेल, प्रमाण असेल तर ते सध्या हडप्पा संस्कृतीमध्ये सापडलेले आहे. प्रश्न क्रमांक 44, तीन रत्न सिद्धांत का उल्लेख बौद्ध धर्म के किस ग्रंथ में है? तर त्रिपिटिका जो आहे, बरोबर, तर त्याच्यामध्ये तीन रत्नाचा सिद्धांत जो असेल तर त्याचा उल्लेख सध्या बघा बौद्ध धर्माचा महत्त्वाचा ग्रंथ आहे हा त्रिपिटिका, तर ह्याच्यामध्ये सध्या बघा उल्लेख आहे. तर ह्याच्यावर प्रश्न मागे देखील विचारण्यात आला आहे, हा प्रश्न तुम्ही IMP करू शकतात, पाठच ठेवा. पुढचा प्रश्न आहे 45 नंबरचा प्रश्न, सिंधू सभ्यता के लोक का मुख्य पेशा क्या था? सिंधू संस्कृती संदर्भात जे काही लोकं होती तर त्यांचा मुख्य बघा पेशा काय होता? तर पेशा म्हणजे काय व्यवसाय असेल, बरोबर, किंवा काम असेल तर ते कृषी होतं. म्हणजे कृषी जे काही क्षेत्र असेल शेती संदर्भात तर ते सिंधू संस्कृतीमध्ये बघा सर्वात महत्त्वाचं मुख्य जो काही पेशा असेल तर ते कृषी होतं, हे लक्षात असू द्या. पुढचा प्रश्न आहे 46 नंबर, बौद्ध धर्म के प्रचार में अशोक ने कौन सी भाषा का उपयोग किया था? तर जी प्राकृत भाषा आहे तर ती भाषा संदर्भात बघा बौद्ध धर्मामध्ये सम्राट अशोकाने वापर त्या ठिकाणी केला होता प्रचारासाठी. 47 नंबर, सिंधू घाटी सभ्यता के लोक किस देवता की पूजा करते थे? मागे देखील प्रश्न आलेला आहे, पशुपती जी काही देवता आहे तर त्या देवताला या ठिकाणी मानत होते आणि त्याची पूजा सध्या सिंधू घाटी सभ्यताचे जे काही लोक होते तर ते सध्या बघा करत होते. तर हा प्रश्न मागे विचारण्यात आला आहे, लक्षात असू द्या 47 नंबरचा. पुढचा प्रश्न आहे 48 नंबर, कौन सा मौर्य सम्राट जैन धर्म का अनुयायी था? जैन धर्म जे आहे तर त्याचा अनुयायी कोणता होता? तर चंद्रगुप्त मौर्य जो होता तर हा सम्राट बघा जैन धर्माचा अनुयायी सध्या बनला होता. प्रश्न क्रमांक 49 आहे, प्रसिद्ध सारनाथ स्तंभ किसने बनाया था? आपल्या सर्वांना माहिती आहे सम्राट अशोकांचं सारनाथ स्तंभ हे आहे, बरोबर, म्हणजे त्यांनी बनवलं होतं. तर हा IMP प्रश्न करू द्या, बरोबर, तर हे पाठ असू द्या. हे जे प्रश्न आहे तुम्हाला जोड्या लावामध्ये सध्या बघा विचारले जातात, म्हणून सारनाथ असेल अशोक, सम्राट अशोक, तर हे नाव लक्षात असू द्या. पुढचा आहे 50 नंबरचा प्रश्न, कुषाण शासक कनिष्क किस धर्म का समर्थन था? तर तो बौद्ध धर्माचा बघा समर्थन करत होता. म्हणजे जेवढे पण शासक आहे मग त्याच्यामध्ये सर्वात जास्त बौद्ध धर्माचे या ठिकाणी समर्थन करणारे आपल्याला पाहायला मिळतात. म्हणून जो काही कुषाण शासक आहे तर तो देखील सध्या बघा बौद्ध धर्माचा इथे समर्थन करत होता. तर सध्या जे काही महत्त्वाचे आपण प्रश्न जे आहे तर ते प्रश्न तुम्हाला बघा सामाजिक शास्त्रामध्ये SST घटकामध्ये जे 60 प्रश्न विचारण्यात येतात त्याच्यामध्ये महत्त्वाचे प्राचीन इतिहासामधील जे काही प्रश्न होते तर अशा पद्धतीचे प्रश्न सध्या बघा मागे देखील विचारले गेले आणि आता देखील तुम्हाला विचारले जाऊ शकतात. म्हणून महत्त्वाचा या ठिकाणी व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा नवीन असाल तर. तर असे महत्त्वाचे जे काही व्हिडिओ असेल तर ते आपण बघा पुढे देखील तुमच्यापर्यंत घेऊन येऊ. तर महत्त्वाचा व्हिडिओ होता, नक्की तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून 3 ते 4 मार्काचा फायदा होईल. तर आवर्जून व्हिडिओ बघा, शेवटपर्यंत बघितला असेल तर पुन्हा एकदा बघा, जेणेकरून तुमचे हे वन लाईनर प्रश्न असल्यामुळे बघा डोळ्याखालून गेल्यामुळे तुमचे लक्षात राहील, ध्यानात राहील. तर महत्त्वाचा व्हिडिओ होता. मागीचे व्हिडिओ देखील तुम्ही बघू शकतात, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली, प्लेलिस्ट आहे ते बघून घ्या. तर भेटू आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.